नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय स्पॉटलाइट मीडिया. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य या निवडणुका होत आहेत, त्यांचा प्रचाराचा अंतिम टप्पा पार पडतोय आणि सध्या आपण रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये आहोत. खरं तर खेड तालुका हा सन्माननीय रामदासभाई कदम, योगेशदा कदम यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि अशातच आता आपल्या सोबत खास वेळात वेळ काढून गप्पा मारण्यासाठी श्रेयाताई आपल्या सोबत आहेत. ताई, स्पॉटलाइटमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर प्रचाराचा हा अंतिम टप्पा आहे, अवघ्या काही तासातच आता आचारसंहिता सुरू होईल. अशातच तुम्ही घरोघरी जाताय. आज घरोघरी जात असताना प्रामुख्याने कुठले जे प्रश्न आहेत ते आज तुमच्या समोर येत आहेत आणि हे प्रश्न जेव्हा निवडणुका होतील, जेव्हा निकाल लागतील, तेव्हा कोणत्या प्रश्नावर प्रामुख्याने विचार करून त्याच्या उपाययोजना करणार आहे?
बघा, आज खेडमध्ये घरोघरी फिरत असताना जास्तीत जास्त माझा संवाद जो आहे जो महिलांसोबत असतो आणि महिलांची खेडमध्ये सर्वात मोठी मला वाटतं अडचण जी आहे ती रस्त्याची आहे आणि पाण्याची आहे. आणि सांगत असताना बरं वाटतं की निवडणूक तर भाग आहेच आणि आचारसंहिता असल्यामुळे काम थांबलेलं आहे, पण योगेशदादांच्या माध्यमातून ऑलरेडी नळपाणी योजनेसाठी 80 कोटी, म्हणजे आज आपल्या खेडमध्ये ज्या नळपाणी योजना आहे ते 35 वर्ष आधीच्या आहे, जेव्हा भाईंनी आणलेलं ते पाणी, ते भाईंची बॉडी होती तेव्हा, आणि आज पुन्हा एकदा मला वाटतं 35 वर्षानंतर भाईंचाच मुलगा योगेशदादांच्या माध्यमातून 80 कोटी निधी आलेला आहे. सरसकट सगळ्या पाईपलाईनची दुरुस्ती होणार आहे, म्हणून एकदाचा जो रूट कॉज आहे तो संपणार आहे. आणि मला वाटतं खेडमध्ये आधी तर पाण्याचा साठवा म्हणजे तोच कमी होता, सोर्स कमी होता, ज्याच्यावरती योगेश दादांनी नातूनगर धरणातून ग्रॅव्हिटीने पाणी आणणार आहेत. म्हणून जे आमच्या खेडच्या महिला भगिनींचा सर्वात मोठा विषय आहे की पाणी नाहीये, पाणीची टंचाई आहे. बऱ्याच बिल्डिंगमध्ये सुद्धा एक एक तास दोन दोन तासच पाणी येतं दिवसातून आणि कुठे कुठे तर एक दिवस सोडून पाणी येतं. तर तो प्रश्न मला वाटतं कायमस्वरूपी मिटणार आहे, कारण का पाण्याचा सोर्स वाढल्यामुळे, नवीन पाईपलाईन असण्यामुळे तो एक विषय थांबणार आहे. आणि बऱ्याच वेळी कसं होतं, पाईपलाईनचं काम होतं आणि नंतर रस्ते करायला घेतात, पण रस्त्याचं सुद्धा मला वाटतं 110 कोटी हे दादांच्या माध्यमातून ऑलरेडी मंजूर झालेले आहेत. म्हणजे एकदा पाईपलाईनचं काम दुरुस्तीचं झालं की त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण होणार आहे. म्हणून जे मला वाटतं खेडमध्ये येता जाता जे काय वाहतूकला आज त्रास होतोय रस्त्यांमुळे, तो सुद्धा त्रास थांबणार आहे.
ताई, विरोधकांकडनं वारंवार जो हा रस्त्याचा प्रश्न आहे हा उचलून धरला जातोय, पण खरं तर 80 कोटी एवढा निधी आज खेड शहराला दादांनी आणलेला आहे. खरं तर बघायला गेलं तर निवडणुकीच्या तोंडावरती आज खेड शहरामध्ये विरोधकच कुठं दिसत नाही आहेत, पण ज्या होणाऱ्या ज्या मागून ज्या टीका आहेत, मग रस्ता असेल, पाण्याचे प्रश्न असतील, ह्या ज्या समस्या आहेत त्या किती दिवसांमध्ये तरी लोकांपासून मुक्त होतील असा काही विश्वास?
जसं तुम्ही सांगितलं, विरोध करायला कोणी आता थांबलंच नाहीये आणि कोणी आहेच नाही. पण कसं असतं, योगेश दादांनी जेव्हा काम सुरू केलेलं तेव्हा थोडाफार विरोध होता, पण मी असं सांगेन की दादांचं काम बघून विरोधक सुद्धा जवळ आलेले आहेत.
जवळ आले नक्कीच.
म्हणून कुठे ना कुठे दादांच्या स्वभावामुळे दादांचा जो विश्वास आहे आणि खेड शहरात दादांचं स्वप्न आहे, कारण का शेवटी आम्ही पण जामग्यातच राहतो म्हणून खेड आम्हाला सुद्धा एकदम जवळच आहे. तर दादांचं स्वप्न आहे की खेड शहर हे म्हणजे खऱ्या रीतीने परत एकदा शहर झालं पाहिजे, जे एवढ्या वर्षात नव्हतं. मला वाटतं 14 वर्ष झाले नगरपंचायतीवरती जरी नगरसेवक असले तरी नगराध्यक्ष पद हे आपल्या हातात नव्हतं.
नव्हतं.
आणि यावेळी मला वाटतं 100% जेव्हा नगराध्यक्ष पद येईल शेवटी, कारण का नगराध्यक्षाच्या सहीशिवाय कुठली कामं होणार नाही.
होत नाही, बरोबर.
म्हणून खास करून मला वाटतं खेडचे नागरिक यावेळी मला वाटतं सगळे एकदम सुशिक्षित आमचे सगळे मतदार आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना अनुभवलेलं आहे गेल्या वेळी काय झालेलं आहे. तर यावेळी असं होणार नाही. यावेळी नगराध्यक्ष पद सुद्धा आम्हालाच येणार आणि अख्खं बॉडी आपलं जे महायुतीचं पॅनल आहे ते जिंकून येणार आहे. आणि खेडचा विकास ह्याच्या पुढच्या 5 वर्षात एवढा सुंदर होणार आहे की ह्याच्या पुढे मला वाटतं बिनविरोधच सगळे नगरसेवक निवडून येतील.
ताई, शेवटच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. खरं तर आज खेड नगर परिषदमध्ये 21 जागांपैकी आज 11 जागेवरती महिला लढत आहे. थेट महिलांची लढत आहे आणि आज खेडमध्ये जर बघायला गेलं तर आज महिला वर्ग दादांना असेल, भाईंना असेल खूप मानतो आणि अशातच आज तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात. आज घराघरामध्ये पोहोचताना एक कोणतं वचनपूर्ती तुम्ही त्यांना द्याल की आपण ही कामं येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी करणार आहोत?
रस्ता पाणी सोडून म्हणजे ते तर मला वाटतं एकदम इम्पॉर्टंट काम आहेत, पण त्यांच्यासोबत माझ्या इकडच्या बऱ्याच महिला भगिनी आहेत ज्यांना उद्योग नाहीये किंवा कुठला काम नाहीये.
उद्योग.
तर खास करून महिलांसाठी आपल्याला जसं मी सगळीकडे सांगते, माझं स्वप्न आहे की उद्योजक ऐकतो पण उद्योजिका पण ऐकत नाही, म्हणून महिलांनी उद्योजिका बनावं हे माझं स्वप्न आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे. बऱ्याच माझ्या डोक्यात विचार आहेत, बरेच इंडस्ट्रीज आपल्याला आणायचे आहेत आणि ते इंडस्ट्री आणत असताना त्याचा म्हणजे ते इंडस्ट्री चालवणार, त्याचं जे base level entry level staff पासून हेडपर्यंत ती अख्खीची अख्खी इंडस्ट्री महिलांनीच चालवायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही महिलांना ट्रेन करणार आहोत. आणि बचत गट मार्फत, उमेद मार्फत आता बघितलं तर उमेदचे मंत्री सुद्धा योगेश दादा आहेत, म्हणून महिलांना बराच निधी मिळतोय उमेद मार्फत.
हो.
तर माझं असं स्वप्न आहे की महिला बचत गटने एकत्र येऊन बरीच कामं केली पाहिजे. ती कामं करत असताना त्यांना जे काय सहकार्य लागेल, जे काय ट्रेनिंग लागेल ते नक्कीच आपण पक्षाच्या मार्फत त्यांना देऊ. आणि दादांचं एक स्वप्न आहे जे त्यांनी दापोलीत ऑलरेडी साकार केलेलं आहे. योगेश दादा हे महाराष्ट्रातले पहिले आमदार आहे ज्याने महिला बचत गटच्या विक्रीसाठी केंद्र बनवलेलं आहे, जे दापोलीत उघडलेलं आहे.
वा
म्हणजे तिकडे गाळे बनवलेत, तर जे काय महिला दापोलीत सामान बनवतील ते सगळ्या ते तिकडे विक्री करू शकतात. आता दादांची आम्ही दुसरी मागणी केली आहे, तर पुढच्या टप्प्यात मला वाटतं खेडमध्ये आपल्याला लवकरच बाजारात एक असे गाळे जे जिकडे फक्त महिलांनी बनवलेलं सामान ते विकू शकतात मोफतमध्ये, हे आपण करणार आहोत.
वा.
तर त्याच्याने मला वाटतं बऱ्यापैकी महिलांचा जो प्रश्न आहे की वहिनी आम्ही वस्तू बनवलं पण मार्केटिंग नाही, तर तो प्रश्न सुद्धा सोडेल.
ताई, प्रामुख्याने एक जेव्हा पाण्याचा प्रश्न जेव्हा समोर येतो, जसं आपण मगाशी बोलत होतो, पण पाण्याच्या प्रश्नांमध्ये विरोधकांनी नागरिकांमध्ये एक धूळ टाकण्याचा प्रयत्न केला की मीटर लागेल, मग मीटरचं बिल तुम्हाला येईल. हे नेमकं वास्तव्य काय आहे?
बघा, जे शासनाकडनं पाणी येणार आहे आणि मला वाटतं नातूनगर धरणातून जेव्हा पाणीचा साठावाच वाढणार, म्हणजे सोर्स वाढल्यामुळे मला वाटतं 24 तास सुद्धा सगळ्या घरात पाणी येईल. तर ही जी अफवा फक्त काय विरोधकांना कुठला तरी पॉईंट काढायचंय म्हणून ते काढतायत, पण मीटर विटर काही असणार नाहीये. शेवटी सगळ्यांना सरसकट जेवढं पाणी लागतं किंवा जेवढं पाणी शासनाकडनं येणार आहे ते सेम येणार आहे. ही वेगळी गोष्ट असते, कधी कोणी कुठला व्यवसाय करत असेल, काय करत असेल तर कमर्शियल मीटर हे पाण्याचं वेगळं असतं, ती वेगळी लाईन असते. पण त्याच्या व्यतिरिक्त आता महिलांना जे घरोघरी पाणी येणार आहे ते सगळ्यांना सरसकट बिना मीटरचं पाणी येणार आहे.
शेवटच्या प्रश्नाकडे जाऊया. श्रेयाताई, आज तुम्ही पूर्ण खेडमध्ये फिरताय, श्रेयाताईंच्या नजरेतला एक्झिट पोल काय असणार आहे नगर परिषदेमधला?
I mean, मला असं वाटतं फक्त श्रेयाताईच्या नजरेचं नाही, पण माझ्या खेडच्या सगळ्या महिला भगिनी आणि सगळ्या कार्यकर्ता आणि एक एक गृहिणीला माहिती आहे की आमचे 11 जे महिला आहेत ते तर येणार आहे, पण 21 आणि पुढे 0 म्हणजे आमची सत्ता एक हाती येणार आहे.
म्हणजे व्हाईट वॉश थोडक्यात.
थोडक्यात व्हाईट वॉश. आणि दादांनी हे सुद्धा सांगितलंय की जिकडनं जास्त लीड मिळणार तिकडे जास्त दादा निधी देणार आहे.
निधी देणार आहेत. हा.
तर आता आम्हाला फक्त हे बघायचं की कोण जास्त लीड नेतात, कुठले नगरसेवक, आणि त्या त्या वॉर्डमध्ये आम्हाला छानरित्या त्यांच्याकडनं काम करून घ्यायचंय. जनतेला एवढंच सांगेन की आम्ही आज जनतेची सेवा करायला आलो आहोत. आम्हाला तुम्ही नक्कीच प्रेम आशीर्वाद देतात, पण तुम्ही दिलेल्या संधीवरती माझे दरेक नगरसेवक आणि नगराध्यक्ष 100% तुमचं काम करून देतील ही खात्री सुद्धा मी तुम्हाला आज इकडे देते.
खात्री पण. आणि एक भाई आता जसं मध्ये एका प्रचार मध्ये बोलत होतो की आपल्याला एक भाईना एक गिफ्ट द्यायचं, जसं की एक 96 नंतरच्या निवडणुकीमध्ये आपण एक भाईंना गिफ्ट दिलं, एक खरं तर थेट व्हाईट वॉश इथे विरोधकांना भेटणार असं श्रेयाताईंचं म्हणणं आहे.
हो.
खरं तर निवडणुका या अंतिम टप्प्यामध्ये आहेत, अवघे काही तास शिल्लक आहेत आणि अशातच आता खेडमध्ये जी परिस्थिती आहे ही काहीनाची महायुतीच्या बाजूने झुकताना आपल्याला सरळ सरळ स्पष्ट होत आहे. कॅमेरामन आदित्य सर, मी Shubham, spotlight media house, Khed.